माझी पत्नी, माझी बहीण आणि आमचे घरचे सर्व लोक देवदर्शनासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि देवदर्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो की आम्ही बाहेर निघाल्याच्या नंतर डिपार्टमेंटची गाडी समोर गेली, आमच्या स्थानिकच्या त्या ठिकाणच्या जिल्हा प्रमुखाची गाडी समोर गेली आणि मधामध्ये माझी गाडी आल्याच्या नंतर अचानक तुम्हाला सांगतो की पाठीमागून त्यांनी माझ्या गाडीवर थाप मारण्याचा प्रयत्न केला आणि एक जण समोरून आला आणि मग मी बघितल्याच्या नंतर मी माझ्या गाडीचं गेट खोलून बाहेर निघण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस माझ्या गाडीमध्ये माझी पत्नी आणि माझी बहीण असल्यामुळे तुम्हाला सांगतो की त्यांनी मला रोखण्याचा प्रयत्न केला, मला त्यांनी ते रोखलं. नाहीतर त्यावेळेस तुम्हाला सांगतो, जे तुम्ही म्हणताय ना हल्ला हल्ला, अरे संतोष बांगरवरती हल्ला करायला वाघाचं काळीज लागतं, ध्यानात ठेवा. यांना जर मला काल माझी बहीण आणि माझी मिसेस जर नसती तर यांना त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की सांगलं असतं की संतोष बांगर काय आहे. एक घाव दोन तुकडे जर केले नाही तर हा संतोष बांगर त्या ठिकाणाहून वापस आला नसता, ध्यानात ठेवा. या पद्धतीचा सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं रक्त तुमच्या माहितीसाठी आमच्या अंगामध्ये संसारतंय. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतोय आणि असे हल्ले, हे हल्ला म्हणता येणार नाही. या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की चोरीचं प्रकरण, घरामध्ये घुसायचं आणि चोरी करायची, हे चोट्टे लोक आहेत, हे चोर आहेत, ध्यानात ठेवा. हे कशाची यांना शिवसैनिक, यांना तुम्हाला सांगतो की शिवसैनिक म्हणून घेण्याचा अधिकार नव्हे, हे चोर आहेत आणि यांना हल्लाच करायचा असेल तर पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला माहित असेल की डाका टाकायची आणि डाका टाकायच्या वेळेस तुम्हाला सांगतो घराच्या समोर फटाका लावायचा आणि फटाक्याचा स्फोट करायचा आणि गावामध्ये सांगायचं की आम्ही तुझ्या घरावरती डाका टाकायलो. या पद्धतीनं तुम्हाला सांगतो हल्ल्याचं स्वरूप असतं. हे हल्ला नाही, हे जर खालच्या पातळीवर जर मी गेलो तर तुम्हाला सांगतो या लोकांना माझे संपूर्ण कार्यकर्ते तुम्हाला सांगतो रात्रीपासून तुम्हाला सांगतो झोपले नाहीत. ते सांगायले की दादा त्या ठिकाणी तुम्ही चला. मी म्हणलं नाही, कायदा व सुव्यवस्था आपण तुम्हाला सांगतो की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे त्यांनी मला रात्री फोन करून तुम्हाला सांगितलं आणि त्या ठिकाणी स्थानिकचे जे कोणी काही लोक होते त्या लोकांवरती मला वाटतं की काहीतरी गुन्हा दाखल झाला आहे असं मला कळालेलं आहे. आताही तेच आव्हान आहे यांना, माझ्या गाडीच्या काचाला फक्त यांनी टच करून दाखवावं. यांनी जर टच केलं तर हा संतोष बांगर मागच्या वेळेस जो शब्द मी दिलता ते शब्द पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही, ध्यानात ठेवा. लहान मुली तुम्हाला सांगतो की आरिंग मिरिंग लवंगा चिरिंग चिरता चिरता डुबडुब बाजा, हे खेळ जे खेळायचे ना हे खेळ पुराणा झाला. तुम्हाला सांगतो मर्दानगी खेळ खेळा आणि समोर सांगा की आम्ही तुमच्या गाडीवरती हल्ला करतो. अरे हे संतोष बांगर कुणालाही माझा शिवसैनिक तर दूर राहील हो, पण मी बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे, ध्यानात ठेवा. एक घाव दोन तुकडे हे संतोष बांगरला सांगण्याची आवश्यकता नाही.
भाऊ, हे शिवसैनिक नव्हेच, हे शिवसैनिक नव्हेत, हे चोर आहेत, चोर. तुम्हाला सांगतो, कुणीतरी त्यांना तुम्हाला 10-5 हजार रुपये दिले असतील आणि सांगितलं असेल की संतोष बांगरच्या गाडीवरती जाऊन तुम्ही जर हात मारला तर बरं होईल, तुम्ही उद्या टीव्हीवर दाखवसाल. चोरी कशी करतो आपण घरामध्ये गेल्याच्या नंतर, कधी चोरी करायची आणि कधी पळून जायचं. तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी बाजूला गेल्याच्या नंतर एक 100-150 मीटरावर मी त्या ठिकाणी थांबलो. मग त्यांच्यामध्ये जर एवढीच धमक होती तर त्या ठिकाणी ते का आले नाही? मी त्या ठिकाणी माझ्या पोलीस प्रशासनाने मला तुम्हाला सांगतो की हात जोडून सांगितलं की साहेब तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका. जर मी त्या ठिकाणी जर गेलो असतो तर त्यांना तुम्हाला सांगतो की कळून चुकला असतं की हा संतोष बांगर कोणत्या पद्धतीचा शिवसैनिक आहे. आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी मला फोन केला आणि या संपूर्ण ज्या प्रकार घडला या प्रकाराची माझ्याकडून माहिती घेतली आणि भाईने तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं प्रशासनाला मला सांगितलं की जो कोणी लोक होते त्या पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी भाईला सुद्धा तुम्हाला सांगतो की ताबडतोब सांगितलं की भाई मी त्या ठिकाणी चाललो. भाईनं मला सांगितलं की त्या ठिकाणावर तू जाऊ नको, त्या ठिकाणावरून तू वापस ये. आणि काल रात्री 9 वाजल्यापासून माझा कार्यकर्ता तुम्हाला सांगतो एकही झोपला नाही. माझे कार्यकर्ते म्हणतात की साहेब आपण त्या ठिकाणी एकदा जाऊन येऊ आणि त्यांना दाखवू की हल्ला काय असतो. हे हल्ला थोडीच आहे हो. अहो, हल्ला शिवसैनिकाला शिकवण्याची आवश्यकता आहे का? ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायानं जन्म घेतलाय त्या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकाला हल्ला कसा करावा हे सांगण्याची आवश्यकता नाही. गट तुम्ही बाजूला करा. मी सांगतोय की आम्ही शिवसैनिक आहोत. हे कोण शिवसैनिक कोण काय, हे लेचे चपाटे हे शिवसैनिक होऊ शकत नाहीत, ध्यानात ठेवा. अरे शिवसैनिक कशाला म्हणतात? अरे 10 लोक, 5 लोक, 3 लोक फुटतील, अरे 50-50 लोक फुटायलेत. तुम्हाला याचं कुठंतरी आत्मपरीक्षण करणं लागणार आहे, ध्यानात ठेवा. 1, 2, 4, 5 आमदार नव्हे, खासदार किती गेले, आमदार किती गेले, जिल्हा प्रमुख किती गेले, तालुका प्रमुख किती गेले, मग शिवसेना कोणती? अरे ही शिवसेना आहे ज्या बाळासाहेबाचे विचार आम्ही पुढे नेतोय, ज्या बाळासाहेबांनी आम्हाला तुम्हाला सांगतो की शिकवण शिकवलेली आहे की शिवसेना काय आहे. बाळासाहेबाचं वाक्य तुम्ही बघा, जर मला राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत जर जाण्याची जर वेळ आली तर मी माझं दुकान बंद करेल आणि घरामध्ये बसेल. हे का आहे? तुम्हाला सांगतो त्या सभागृहामध्ये बसण्याची लाज वाटत होती आम्हाला. ज्या दाऊदशी तुम्हाला सांगतो की त्या मंत्र्याचे थेट संपर्क होते आणि त्याच्या विरोधामध्ये तुम्हाला सांगतो त्याच्या मांडीला मांडी लावून आणण्याची वेळ या लोकांनी आमच्यावरती आणली होती. अरे आम्ही कडवट शिवसैनिक आहोत. आम्हाला जर कुणी अरे म्हणलं तर बाळासाहेबाचं वाक्य हे, त्याच्या कानाखाली आवाज काढा, त्याचं नाव शिवसैनिक आहे. ध्यानात इकडं इकडं ऐका बंधू, आम्ही बाळासाहेबाचे शिवसैनिक, आम्ही ठाकरेचे शिवसैनिक, हे तुम्हाला म्हणून चालणार नाही. शिंदे गट वगैरे हे ते आम्ही मानणार नाहीत. आम्ही बाळासाहेबाचे शिवसैनिक आणि शिवसैनिक आम्ही आणि आमची शिवसेना. आलं लक्षात? येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कळून चुकेल की शिवसेना कुणाची आहे. आलं का लक्षात? हे तुम्हाला सांगतो की इकडून तिकडून तुम्हाला सांगतो चोर जमा करायलेत. आता माझ्या विरोधात नाही का चोराची म्हणजे काय म्हणतात त्यानं टोळी जमा केली आणि जिल्हा प्रमुख याला करा त्याला करा. अरे माझ्या विरोधामध्ये तुम्ही दोन नाही पाचही जिल्हा प्रमुख जर केले ना तर या संतोष बांगरची बराबरी, या शिवसेनेच्या मावळ्याची, बाळासाहेबाच्या शिवसैनिकाची बराबरी तुम्ही करू शकत ना. अरे सकाळपासून संध्याकाळपर्यंत गोरगरिबासाठी आम्ही झटतोय. करोनाच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो कोणी नव्हते हे. रेमडेसिवीर सुद्धा मुंबईच्या मोठ्या नेत्यांनी मला विचारलं की तुम्ही रेमडेसिवीर कुठून आणले? अरे रेमडेसिवीर देणारा, गोरगरिबाची जान वाचवणारा, गोरगरिबाचं प्रेम आमच्यावरती आहे, म्हणून तुम्हाला सांगतो आम्हाला लोक सन्मानानं तुम्हाला सांगतो की आम्हाला काम आम्हाला आमच्या समोर सकाळपासून संध्याकाळपर्यंत. काल जो हल्ला झाला, अरे आतापर्यंत 1000 शिवसैनिक तुम्हाला सांगतो सकाळपासून आम्हाला भेटून गेलेत की आपल्याला तिथं जायचंय आणि त्या लोकांना जबाब विचारायचा आहे, त्या लोकांना प्रतिउत्तर द्यायचंय. पण सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेने मला सांगितलं की तू जाऊ नको, म्हणून संयम पाळतोय, ध्यानात ठेवा. नाही तर तुम्हाला सांगतो यांना कळून चुकलं असतं की हा शिवसेनेचा मावळा काय करू शकतो. आणि तुम्हाला सांगतोय इकडं ऐका, तुम्ही सांगताय की ज्या ठिकाणी माझ्यावरती जो हल्ला झालाय, मी तर या हल्ला म्हणणारच नाही, हे चोर आहे चोर चपाटे, आले की लक्षात? आणि मी त्यांना सांगितलंय की तुम्ही कोणत्या चौकात यायचं. अरे या महाराष्ट्रातल्या जे जिल्हे आहेत त्या हिंगोली जिल्ह्यातले संपूर्ण शिवसैनिक मुंबईला घेऊन गेलो मी हजारोच्या संख्येने. तुमच्या मीडियामध्ये तुम्ही बघितलं असेल. अरे आमच्यामध्ये जर डर नावाची चीज असती ना तर मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक आम्ही घेऊन गेलो नसतो. आम्हाला डर नाही, ध्यानात ठेवा. या छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतोय. आमच्यावर जर 100 दुश्मन जर तुटून आले तर हा एकच शिवसेनेचा मावळा त्यांना बराबरी केल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद आणि एवढी धमक शिवसैनिकमध्ये आहे, ध्यानात ठेवा. मी तुमच्या माहितीसाठी माझ्या कार्यकर्त्याला थांबवलंय. मी जर माझ्या कार्यकर्त्याला जर थांबवलं नसतं, मी जर माझ्या कार्यकर्त्याला शांत बसा म्हणून जर म्हणलो नसतो तर आतापर्यंत तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी प्रकार काय घडला असता हे तुम्हाला सांगतो की मी सांगू शकलो नसतो. पण माझ्या कार्यकर्त्याला मी सांगितले की सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचा फोन आलाय, तो फोन सुद्धा तुम्हाला सांगतो की मी वाजून तुम्हाला रेकॉर्डिंग वाजवू शकतो.
साहेबांना सांगितलं की संयम ठेव, काही करू नको, कायद्याने आपण त्यांच्यावर कारवाई करू. नसता तुम्हाला सांगतो माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी जे कोणी कार्यकर्ते होते ना त्यांना सांगितलं असतं माझ्या कार्यकर्त्यांनी काय असतं शिवसैनिक. अरे हरामासाचे शिवसैनिक आहेत माझ्याकड, रक्ताला रक्त तुमच्या माहितीसाठी जीवाला जीव देणारा माझा कार्यकर्ता आजही माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. जर कुणी आरे जर म्हणलं संतोष बांगरला समोर जाण्याची आवश्यकता नाही, माझा कार्यकर्ता समोर जाऊन तुम्हाला सांगतो त्याचा पती उत्तर दिल्याशिवाय राहत नाही. ही कार्यकर्त्याची फळी आजही तुम्हाला सांगतो या हिंगोली जिल्ह्यामध्ये तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवसपासून तुम्हाला सांगतो सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांनी शपथ घेतली, हा संतोष बांगर घरामध्ये बसला नाही. संतोष बांगरने कळमनुरी मतदारसंघातल्या एका एका गावामध्ये जाऊन सभा घेतल्यात. हर गावामध्ये माझा कार्यक्रम झालाय. हर गावामध्ये कबड्डी, कुस्त्या, क्रिकेट जे काही तुम्हाला सांगतो सामने असतात त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की मी जाऊन कार्यक्रम करतोय. मी तुम्हाला सांगतो घाबरणारा शिवसैनिक नव्हे. त्याच्यामुळे या लोकांनाच मला सांगायचंय की आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला जर आता याच्यानंतर जर डिवचण्याचा प्रयत्न जर केला तर तुम्हाला सांगतो इमानदारीनं शांत बसणारच नाही. मग तुम्हाला कायदा हातात घ्यायची वेळ जर आली तर आज संतोष बांगर कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. माझी वॉर्निंग आहे, तुम्हाला ध्यानात ठेवा. ओ माझ्या मतदारसंघातून तुम्हाला सांगतो गाड्या कमी पडतील हो, आलं का लक्षात? तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सांगतो जेवढ्या गाड्या मी कार्यकर्त्यांना देईल, एक जर सीट जर रिकामी जर झाली ना संतोष बांगर म्हणू नका हो, आलं का लक्षात? कार्यकर्ते उत्साहित आहेत, कार्यकर्ते दसरा मेळाव्याला जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. हजारोच्या संख्येने तुम्हाला सांगतो माझा शिवसैनिक दसरा मेळाव्यावरती या हिंगोली जिल्ह्यातला आल्याशिवाय राहणार. तुम्ही म्हणूच नका. तुम्हाला पहिले सांगायचंय शिवसेना, बाळासाहेबाची शिवसेना आणि ती आम्ही आहात, आलं का लक्षात? हे तुम्हाला सांगतो शिंदे गट दुसरा कोणता गट हे आम्ही खपवून घेणार नाही. शिवसेना आम्ही आणि आम्ही शिवसेनेचे ध्यानात ठेवा. आणि येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला सांगतो तुम्हाला कळून चुकेल की ताकद काय असते शिवसैनिकाची. नाही, मी सांगतो मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे, मी शिवसेनेचा आमदार आहे, मी सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा मावळा आहे. मी कुणालाही आव्हान देण्यासाठी तुम्हाला सांगतो सांगत नाही. मी माझ्या हिंगोली जिल्ह्यातले संपूर्ण शिवसैनिक हे त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की दसरा मेळाव्यासाठी मी नेणार आहे. मला कुणाला आव्हान देण्याची आवश्यकता नाही. मला सांगतो मी मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं, सन्माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबाला 6 महिन्याच्या पूर्वी ही सगळी कल्पना होती, आलं का लक्षात? अहो ठीक आहे हो, बाकीचे तुम्हाला सांगतो की जे काही आजूबाजूला जे चंडाळ चोकडे लोक बसलेले आहेत ना, हे अजूनही तुम्हाला सांगतो साहेबाच्या डोळ्यावरती पडदा टाकण्याचं काम करतायत. साहेबांना भाषण केले की तुम्हाला सांगतो तिथलचे ते दोन चार आहेत ना, काय साहेब अप्रतिम बोलले तुम्ही, तुमच्यासारखं तर बोललेच नाही. अहो साहेबाला सांगा की आपलं काय चुकायलंय, आपली शिवसेना कुठं गेली, आपली शिवसेना काय होती. अरे या राष्ट्रवादी आणि या काँग्रेसच्या लोकांनी तुम्हाला सांगतो खोकळं करून ठेवलं. अरे आम्ही तुम्हाला सांगतो सन्माननीय पक्षप्रमुखाला आम्ही ज्यावेळेस सांगायचो की साहेब आमच्या मतदारसंघातल्या अडचणी बघा, अहो हे काँग्रेसचे मंत्री आम्ही ज्यावेळेस तुमच्याकडे जातो त्यावेळेस हे काँग्रेसचे मंत्री आम्हाला बराबरची वागणूक देत नाही. सन्माननीय आदिवासी समाजाचे जे मंत्री होते त्यांच्याकडे मी तुम्हाला सांगतो की मी एक प्रकार घेऊन गेलो, मी साहेब हे माझ्याकडे आदिवासी बांधव हे 50,000 लोक आहेत आणि यांना फंड द्या. बाजूच्या मतदारसंघामध्ये 2-2.5 हजार मतदान आदिवासी समाजाचं आहे, त्या ठिकाणी 40 कोटी रुपये दिले 10%. आणि मी तुमच्या माहितीसाठी त्या ठिकाणी गेलो, म्हणलं साहेब अहो त्याला 40 कोटी रुपये दिले हो, माझ्या मतदारसंघात 50,000 लोक येतो आणि मला तुम्हाला सांगतो की 50 लाख, हे काय चाललंय?